नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, एलिजिबल कॅन्डिडेट लिस्ट आउट झालेली आहे. उच्च न्यायालय भरती मुंबई पर्सनल असिस्टंट या पदाची eligible candidate list out झालेली आहे. जे विद्यार्थी टायपिंग टेस्टसाठी पात्र ठरलेले आहेत त्या उमेदवारांची यादी त्यांनी दिलेली आहे. 161 उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेली आहे. तुम्ही जर ही लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा. एलिजिबल कॅन्डिडेटची लिस्ट त्यांनी फक्त दिलेली आहे. टायपिंग टेस्टचा वेळ आणि तारीख वेबसाईटवर ते अपलोड करतील. मुंबई उच्च न्यायालय भरतीबाबत नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही ही लिस्ट चेक करा आणि काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.